राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
राम राम.
तर आता माझ्यासोबत आहे नानी, नानीसोबत आहे जनावर गाया आम्ही चरायला सोडलेल्या आहेत. गाया चरू राहिलो आम्ही आणि आता संपला व्हिडिओ.
अरे <laughs> पहा नाना भाऊ तुमचं.
तर आज आहे का लय कडक ऊन पडलंय आणि मग ती एकटी राहते गायाकडं, मग मी आलो सोबत आहे की नाही.
हम्म.
तर ह्या बा इकडं गाया आहेत, दिसल्या का?
हम्म.
हां, गाया अशा सोडून आम्ही आता सावलीला मस्तपैकी बसलेलो आहे.
हम्म.
जेवणं बिवणं झालेले आहेत. जेवायला काय होतं रे?
आज का आमटी केलेली होती मटाच्या डाळीची, भात.
आमटीन तोय मम्मी मै सासू,
हम्म.
आमटी तोय मम्मी भाम मै सासू. हां,
चालते चालते ना, चालते चालते.
तर मग हे का जेवणं केले, आमटी तिनं खाल्ली आणि मी दूध भाकर खाल्ली आज.
हम्म.
दूध भाकर, बाजरीची भाकर आणि तव्यावरची रगडलेली मिरची हिरवी.
तव्यावर मिरची रगडली हिरवी.
तुम्हाला काय सांगू, अशी झोप येऊ राहिली मला आता. पण
मी म्हणले होते त्यांना का झोपा म्हणलं, मग झोप येऊ राहिले तर मी जाते, पण ते म्हणे नको, अरे तू एकटीच राहते, टाइमपासला बरं राहतं.
हां, मी म्हणजे टाइमपास आहे ना तिचंवाला.
टाइमपास म्हणजे तुला करमायचं नाही बुवा.
हा ना, मग मी असल्यावर करमत का येडी.
मग <laughs> बोलू लागत.
तर मग काही नाही, आज काही एवढं म्हणजे असं विशेष काही काम नाही बरं का केलेलं सकाळपासून. काही नाही, दूध बीध काढलं, दूध डेअरीला घालून आलो आणि तिथून आलो न ते एक ते मशीनचा बोर्ड जळालेला होता, तेवढे एक बोर्ड आणला, अजून तो बसवायचा राहिलेला आहे.
हम्म. हम्म.
आता तो दुपारून इथून गेलो का बोर्ड बसवून देऊ, आहे का नाही.
मग काय.
मग आता काही काम नाही, त्याच्यामुळं काय झालं मग ते इंजिनवर गायाचं दूध काढावं लागलं ना.
हम्म.
मग आता संध्याकाळी गेलो का इथून ते बोर्ड बसून देऊ, लई टेन्शन नाही घ्यायचं, असंच चालू आहे मग. आणि वातावरण असं कडक झालेलं आहे आता. हे भाद्रपद महिना आहे ना, भाद्रपदातलं ऊन लई डेंजर राहतं,
लय ऊन लागत, चटकन ऊन लागत, असं आबळच ऊन असं झणकं घेतात झांजी ती माणसाला.
झांजी ती पार माणसाला.
मला गवत घ्यायचंय पण बसले मी.
गवत घ्यायला जाय ना मग.
नको ना, लय ऊन पडलेलं आहे, ऊन तसे शिरा पडलं का मग मी गवत घे. गवत घ्यायला काय लागतो, एक 15 मिनिटात गटुडा.
ए शेतकरीची बायको मग आहे की नाही.
मग काम आपल्यालाच करायचंय, बसायचं बसायचं झणकन काम करायचं.
हां, जाणक्यान काम करायचं, रटून खायचं ना.
मग रटू ना.
आदुलीभर बाजरीचं पीठ लागत तिला एका टायमाला.
हम्म.
हो काय,
मग आदुली ना कायच पुरत हो.
आदुलीभर बाजरीचं पीठ खाती म्हणजे भाकरी किती खात असेल ती.
हम्म.
काम करती म्हणजे काय, मग काय उपकार करती का?
हा.
आदुलीचं पीठ जातं कुठं मग?
कुठं जात, कुठं जात पोटा.
पहा तुम्ही तिचे मनगटन माय दंड बाराबरी दे.
अय्यो. <laughs> <laughs>
लईच ताजी ती. मी वाळून चाललो, वाळून चाललो.
मग आता काय करता? हम्म.
आणि दुसरं असं संडास बाथरूमचं काम जवळपास ओके झालेलं आहे आता. उद्या आहे का, उद्या तो येऊन सगळे कॉक बिक बसून देणार आहे. थोडा त्याला आहे का वालपुट्टी मारून घ्यायची राहिलेली, ती एक उद्या होईन. जर डेअरीचा पगार झाला, पैसे आले तर उद्या वालपुट्टी मारून होईन आणि उद्या कॉक बी बसून होतीन, म्हणजे परा दिवशीपासून वापरायला सुरुवात होईन. आणि मग ते झालं का मग पुढच्या आठवड्यात, पुढच्या सोमवारच्या नंतर म्हणजे 15-16 तारखेच्या नंतर मी लोणीच्या दवाखान्यात जाऊन परत एकदा चेक करून पाहणार आहे. तिथलचे डॉक्टर काय म्हणते काय नाही ते पाहतो. आणि मस्तपैकी आता तुम्हाला खोटं हवा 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 बेल्ट लावल्याशिवाय मला चालताच येत नाही. कंटिन्यू बेल्ट लावून ठेवावा लागतो आणि मग ते कसं वाटत नाही, याच्यावानी होतं थोडं, पण मग त्याला इलाज नाही आहे की नाही. आपल्या नशिबाला आलेले भोग येते. आपण काहीतरी पाप केलं असन, कोणच तरी वाटोळं केलं असन, हा आहे त्याच्याशिवाय होणारच नाही ना मग.
मग काय करणार? हम्म. नाही हो, आपण नाही करत. असं
हां, असं म्हणायचं आपण आपल्याला आपलं, मग त्याच्यामुळे या अशा गोष्टी घडल्या असं म्हणायचं आपण, आपल्या मनाची समजूत घालून घ्यायची.
थोडीच. हो.
संपला विषय आहे की नाही. तर पुढच्या आठवड्यात मी जाणार आहे दवाखान्यात लोणीला. माझं ऑपरेशन झाल्यानंतर दवाखान्यात कोण कोण मला भेटायला येणार नक्की कमेंट करा बरं का. दवाखान्यात या, घरी या, घरी आणल्यानंतर या, नाही त्या दवाखान्यात या लोणीलाच. हां ठीक आहे, या
येतील भाऊ बहिणी येतील त्यांना.
येत्या का?
मग ते म्हणजे असं आहे बरं का एक, म्हणजे आपण काय त्यांच्यावर रुसणार नाही.
हां मग ते
त्यांना शक्य असन किंवा जवळ आहे बुवा, मग ते येतील.
आणि या. आणि मग मला येता नाही का पावशर पावशर चिक्कू आणा बरं का, चिक्कू
<laughs> आता या दिवसात चक्कर राहत असते.
चिक्कू चिक्कू, मग सफरचंद आणा, ॲपल ॲपल.
हम्म.
कारण आपण दवाखान्यात भेटायला जाताना तेच घेऊन जात राहतो, तर तुम्ही या घेऊन, आहे की नाही. तर मग असाच थोडाच व्हिडिओ आहे आजचा. व्हिडिओ आवडला ना तर करा लाईक कमेंट, हां नवीन असले तर करा चॅनलला सबस्क्राईब, सपोर्ट करा राव तुम्ही आम्हाला. हां
करा, तुमच्या सपोर्टची जादा गरज आहे आम्हाला.
हां, हे काय हो राहिलं, हिचं तोंड पाहिलं का व्हिडिओ चालला ना, त्याच्यामुळं मग करा सपोर्ट.
हा. हा. नाही हो, आता कसं आहे, वातावरण चांगलं नाही ना, त्याच्यामुळं आता व्हिडिओ चालते नाही. हा.
हां मग करा सपोर्ट आहे की नाही.
हम्म.
हां मग आता तिचं येईन गवताला, मी थांबतो इथं गायांपाशी थोडा वेळ.
हम्म.
मी इथंच घेणार आहे गवत बरं का, ह्या बाबळीच पलीकडून, या पलीकडे बाबळीच पलीकडून इथंच घेणार आहे ती, गवत बिवत घेईन.
हम्म.
हां मग करा सबस्क्राईब मग चॅनल तेवढं राहिलेलं.
मग काय? हा.
हां या दवाखान्यात भेटायला मग.
चालते चालते तुमचं काय.
या चिक्कू घेऊन मला मग.
अहो तुम्हाला मी म्हणले ना, त्यांना शक्य आहे ते येतील भाऊ बहिणी, जवळ आहे बुवा, लांब लांब.
<laughs> अरे मी चिक्कू सांगू राहिलो, दुसरं काही सांगू राहिलो का?
अहो त्यांच्या मनाचा प्रश्न राहिला, ते काय आणतीन ते.
नाही नाही, चिक्कू आणा भाऊ मला, नाही तर मग सफरचंद आणा.
अरे देवा. <laughs>
आहे की नाही बाबा बहिणी ना, मा हक्क आहे तुमच्यावर, मी हक्काने सांगू राहिलो तुम्हाला, मला चिक्कू आणा चिक्कू.
हम्म. हम्म.
हां तर मग करू बंद व्हिडिओ मग.
बरोबर.
हां या चिक्कू घेऊन. हां 100%. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.